आलो. अरे एवढं आलं रोड नाही एवढं आलं.
अरे काय खाल्लं आहे? आका फवारा उडल्या आणि तोंडावर उडून राहिले माझ्यावाले.
आलो. अरे अरे रावणे फवारा नाही, नगरचा मावा आहे तो.
अरे नगरचा मावा माझ्या तोंडावर कुठं भाडकाऊ?
अरे रावणे नगरचा मावा आहे, त्याच्यात गुलाबचं जल आहे, गुलाब जल आहे. रावणे तोंडाला स्मूथ होईल त्याचं काय रे एवढा?
अरे स्मूथ नाही, ते थूक पाहिलं भाडकाऊ.
नगरचा मावा आहे तू का त्यात?
अरे मग गिळू की आखी उलटी उरायला त्या वासाने मला.
अरे वास आणि उलटी व्हायला ते का तुझी गोकाडे काय? अरे धावणे नगरचा मावा आहे तो, त्याचा वास म्हणजे नुसता गुलाब आहे गुलाब.
गुलाब नाही, ते पातळ गुलाब झाल्यासारखं माझ्या तोंडावर चितुडे उडून राहिले भाडकाऊ त्याच्यावाले.
या धावण्याचे शितोडे म्हणजे काय साधे तुझ्या शितोडेच का रे? याला धावणे नगरच्या मावाचे शितोडे सगळे सुपारीचा एक एक दाणा त्या शितोड्यामध्ये.
त्या सुपारीच्या आयतात दाणा त्याच्या तर.
तुझ्या आईचा दाणा मग.
तुका तो कडे भाडकाऊ.
याला धावण्या सुपारीचा दाणा म्हणतोय.
मग तुकडा भाडकाऊच पाहिलं ते.
मी ना झुकणार.
थुक तुका मी उतर खाली सोड मला उतरू दे.
थांबा आता तुका.
अरे एवढं कोण ठाकूर राहिलाच भाडकाऊ.
याला धावणे मग सगळं आज याला मावा काढतो ना शंभर सगळं बाहेर.
ए इकडे नको तू, तिकडे तू भाडकाऊ चाल त्या साईड तोड करून थुक.
येड्या गाडीचं. थुकलो आता थोडाच राहिला तोंडात.
आगे कुठं चुकला तू मावा?
माग थुकलो रोडवर.
माग कुठं चुकला?
रोडवर थुकलो माग येडा धावणे.
अरे जाऊन रोडावर तुकला, माझ्या तोंडावर तुकला.
अरे येडा धावणे तोंड कशाला घेतलं तू मध्ये?
काय झाले? तोंड कशाला घेतला आता तुला सांगतो मागरचेन. मागे कुठं चुकला तू?
अरे येडा धावणे तोंड कसं झालं ते? अरे कोणी थुकलं का तोंडावर?